नमस्कार शैलेशजी, या मुलाखतीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत. आज जगभरामध्ये नरेंद्र मोदी साहेब लोकप्रिय नेते आहेत, त्यांची लोकप्रियता वाढते असं एकंदर समजलं जातं आहे, असं म्हटलं जातं आहे. केंद्रामध्ये भाजपा प्रणित सरकार त्यांच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्यांदा स्थापन झालं, तर ह्याच्यामध्ये त्यांचा एक उत्तम राजकारणी किंवा एक उत्तम राजकीय नेता आणि प्रशासक म्हणून नेमका काय वाटा राहिला असं म्हणता येईल आपल्याला?
ते राजकारणी म्हणून उत्तम आहे ते त्यांनी आता सिद्ध केलंच आहे, परंतु राजकारण किंवा समाजकारण किंवा एकूण आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा आपण सगळे घडत जातो, ते क्युम्युलेटिव्हली घडत जातो.
बरोबर,
म्हणजे एका रात्रीत आपण मोठे किंवा छोटे होत नाही. म्हणजे एखाद्या घटनेने छोटा होऊ शकतो माणूस आणि एखाद्या घटनेने अचानक काहीतरी गोल्ड मेडल मिळालं म्हणून मोठा होऊ शकतो, पण तो घडत सातत्याने जात असतो.
अगदी अगदी बरोबर
तसं मोदी हे राजकारणात आहेतच आणि ते गुजरातचे मुख्यमंत्रीही होते आणि त्यानंतर त्यांना केंद्रीय पातळीवर आणलं गेलं. त्याच्या आधी ते प्रवक्ताही होते दिल्लीत. त्यामुळे त्यांच्याकडे नेतृत्व गुण आहेत का, तर आहेत. ते उत्तम कार्यकर्ते मुळात होतेच, संघाचे प्रचारकही होतेच. पण त्याच्याही पलीकडे जाऊन ज्या वेळेला 14ची निवडणूक झाली त्याची पार्श्वभूमी आपण आता लक्षात घेतली पाहिजे. आज 11 वर्ष झाली आहेत आणि पब्लिक मेमरी शॉर्ट जसं म्हणतात तसं आज लोकांना कदाचित आठवणार नाही की त्यावेळेला मनमोहन सिंग यांचं जे सरकार होतं ते 10 वर्ष सत्तेत होतं.
बरोबर
म्हणजे मनमोहन सिंगसुद्धा जवाहरलाल नेहरू नंतरचे पहिले पंतप्रधान होते ज्यांनी 2 टर्म लागोपाठ पंतप्रधान म्हणून काम केलं. परंतु त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले. त्याच्यामध्ये DMK सारखा पक्ष, त्याचे भ्रष्टमंत्री त्यांना ते पाठीशी घालतायत कुठेतरी, अशा प्रकार, किंवा लालू प्रसादांचा चारा घोटाळा असेल तर अशा लोकांना ते पाठीशी घालतायत.
बरोबर
म्हणजे मनमोहन सिंगांच्याबद्दल व्यक्तिगत त्यांची प्रतिमा खूपच चांगली होती. त्यांचं निधन अलीकडच्या काळात झालं आणि ते अतिशय म्हणजे सज्जन राजकारणी म्हणता येतील अशा पद्धतीचे नेते होते.
बरोबर
परंतु त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये भ्रष्टाचाराचे अनेक आरोप असलेले लोक त्यांच्या मंत्रिमंडळात अनेक होते की त्यांना ते पाठीशी घालतात अशी प्रतिमा झाली आणि त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळाला, कुठेतरी NDAला मिळाला आणि NDAने आणि भारतीय जनता पक्षाने मोदी यांचं नेतृत्व समोर करून निवडणुका लढल्या होत्या, त्यामुळे मोदी पंतप्रधान झाले. पण मोदी पंतप्रधान झाल्यानंतर, कारण गुजरातची पॉप्युलेशन ही महाराष्ट्राच्या निम्मी आहे साधारण, पण त्या राज्यातनं येऊन त्यांनी दिल्लीत नुसतं राज्य केलं नाही तर अतिशय उत्तम राज्य केलं असं आता म्हणावं लागतं.
बरोबर
आणि त्याच्यामागे त्यांचे नेतृत्व गुण आणि त्या नेतृत्व गुणाबरोबरच अनेक गोष्टी नव्याने आत्मसात करण्याची वृत्ती, 18-18 तास काम करण्याची ती त्यांची जी वृत्ती आहे ना, अतिशय म्हणजे शरद पवार देखील खाजगीत त्यांचं प्रचंड कौतुक करायचे की हा माणूस 18-18 तास काम करतो, म्हणजे प्रचंड काम करतो, तर त्याविषयी कोणाला शंका नव्हती. दुसरं मी तुम्हाला सांगतो की ज्या काळामध्ये 14 साली मोदी आले त्यावेळेला ते आले भ्रष्टाचाराच्या बॅकड्रॉपवर, मनमोहन सिंगांच्या सरकारच्या ओव्हरऑल.
बरोबर
आज 11 वर्ष झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये फार मोठे भ्रष्टाचाराचे आरोप झालेत असं आपल्याला दिसत नाही. काही ठिकाणी झाले असतील पण ते खूप तुलनेने खूप कमी आहेत. म्हणजे भ्रष्टाचाराचा मुद्दा ऐरणीवर यावा अशा प्रकारचा तर सोडाच, पण कुठे 4 दिवस वर्तमानपत्रातनं हेडलाईन्स राहाव्यात असेही भ्रष्टाचार झाले नाहीत. न खाऊंगा ना खाने दूंगा म्हणजे मी माझ्या मंत्रिमंडळातले लोक तरी किमान स्वच्छ राहतील आणि कोणाला इकडे तिकडे काही करू देणार नाही, हे त्यांनी करून दाखवलंय. त्यामुळे एकीकडे तुमच्या प्रश्नात म्हटलंय तसं एक नेतृत्वही त्यांनी सिद्ध केलं आणि प्रशासक म्हणूनही सिद्ध केलंय. प्रशासक म्हणून सिद्ध करताना आपल्यापैकी कुणीही ज्यांना दिल्ली माहिती आहे त्यांना हे लक्षात येईल की कुठनं तरी गुजरातमधनं उठून आलेला माणूस दिल्लीला शिस्त लावेल का, तर सगळे लोक म्हणत होते हे शक्यच नाही, कळेल आता दिल्ली सगळ्यांना सरळ करते या पद्धतीने. दिल्लीमध्ये हिवाळ्यामध्ये अनेक बाबू लोक म्हणजे नोकरशाहीमध्ये अगदी चपराशीसुद्धा ब्लेझर घालतो दिल्लीत थंडीमध्ये, कळतच नाही हा सचिव आहे का चपराशी आहे. हे सगळे लोक हिरवळीवर पत्ते खेळत बसलेले असायचे उन्हात, कारण मी दिल्लीत होतो त्याला 20-22 वर्ष झाली. पण नरेंद्र मोदी आल्यानंतर सगळे लोक एकदम सरळ झाले आणि कामाला ऑफिसमध्ये वेळेवर येऊ लागले. त्याचं मुख्य कारण असं की स्वतः मोदी येऊन जर 9 वाजता बसले ऑफिसला, त्यांच्या एका मंत्र्यांनी हा किस्सा सांगितला आहे मला खाजगीत की ते आले ऑफिसला 9:10 आणि 9लाच फोन येऊन गेला होता प्राईम मिनिस्टरचा की आलेत का म्हणून माझ्याकडे पाठवा. त्यांना घाम फुटला होता की 10 मिनिटं उशिरा आलो. मग आल्यावर त्यांनी विचारलं रोज असेच येता का वगैरे. ही एकच गोष्ट पुरेशी होती की नंतर तो माणूस कधी 9च्या नंतर ऑफिसला आला नाही. तर हे नेत्यांनी केलं की आपोआप ते झिरपतं खाली, ते त्यांचं प्रशासक म्हणून आणि नेता म्हणून सगळीकडे झिरपलं दिसतंय आत्ता तरी.
अगदी म्हणजे त्यांनी सुरुवात केली आणि त्याचे परिणाम जाणवायला लागले. गुजरातचे मुख्यमंत्री